शेतकरी विरोधी सरकारचा, शेतकरी विरोधी सरकारचा, शेतकऱ्यावर अन्याय करणाऱ्या सरकारचा. छत्रपती शिवाजी महाराज की जय! जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय.
यांचा पक्षप्रमुख उद्धव साहेब ठाकरे यांचा. अरे, या सरकारचं करायचं काय? अरे, या सरकारचं करायचं काय? अरे, या गद्दार सरकारचं करायचं काय? अरे, या गद्दार सरकारचं करायचं काय? वारे सरकार तेरी आणीबाणी, सस्ता दूध महंगा पानी. वारे सरकार तेरी आणीबाणी, सस्ता दूध महंगा पानी. वारे सरकार तेरी आणीबाणी, सस्ता दूध महंगा पानी.
रुपये शेतकऱ्यांना मिळणार, परंतु हे सगळं खोटं आहे. 30 रुपये हे त्यांनी आता केलेले जाहीर केलं, परंतु शेतकऱ्यांपर्यंत ते पोहोचलेलं नाही. अतिशय संवेदनशील अशा प्रकारचा हा विषय सर्वसामान्य जनतेशी, शेतकऱ्यांशी, दूध उत्पादक शेतकऱ्यांशी निगडीत आहे. ग्रामीण भागातील अर्थव्यवस्थेचा कणा, शेतकऱ्यांचं प्रमुख उत्पन्न हे दूध उत्पादन आहे आणि दूध उत्पादन एवढं आपल्या भागामध्ये होऊन देखील त्या ठिकाणी शेतकऱ्यांना योग्य अशा प्रकारचा भाव मिळत नाही. म्हणून शिवसेनेच्या वतीनं आम्ही एक अनोखं आंदोलन या ठिकाणी केलेलं आहे. अनेक आंदोलकांनी दूध रस्त्यावर ओतून दिलं, परंतु आम्ही सगळ्यांनी विचार केला. आपले पूर्वज सांगायचे, आई वडील देखील सांगायचे, आपल्या गाईच्या पोटामध्ये 33 कोटी देवदेवता असतात आणि दूध हे गोरख आहे, त्याच्यामुळं दूध हे खाली ओतून देऊ नका. म्हणून आम्ही मसाला दूध करून आम्ही या ठिकाणी उपस्थित असणाऱ्या सगळ्या जनतेला ते दूध वाटून शेतकऱ्यांचं एक अनोख्या प्रकारचं असं या ठिकाणी आंदोलन करून शेतकऱ्यांच्या वतीनं शासनाचा निषेध करत आहोत. गोमातेचं पूजन या ठिकाणी केलं. गोमातेचं पूजन केल्यानंतर साक्षात 33 कोटी देवदेवता देखील जागृत होऊन या सरकारला जाग आणतील आणि शेतकऱ्यांना हमीभाव मिळवून देतील, अशा प्रकारची आम्हाला या ठिकाणी खात्री वाटते. नजीकच्या काळामध्ये जर शासनाने 40 रुपये हमीभाव शेतकऱ्यांना दिला नाही तर जनावर घेऊन, गाई म्हशी घेऊन आम्ही त्या ठिकाणी मंत्रालयावर आंदोलन करू, अशा प्रकारचा शिवसेनेच्या वतीनं या ठिकाणी आम्ही इशारा या सरकारला देत आहोत. कालच वर्तमानपत्रामध्ये बातमी आलेली होती, आयात शुल्क कमी करून 10,000 टन पावडर, दुधाची पावडर या ठिकाणी सरकार आयात करत आहे. ही अतिशय खेदाची गोष्ट आहे. आपल्याकडे अतिरिक्त दूध आहे, आपल्याकडे दुधाला भाव नाही आणि असं असताना देखील 10,000 टन माल बाहेरून आणून या ठिकाणी शेतकऱ्यांचं तुम्ही कंबरडं मोडण्याचं काम तुम्ही करत आहात. 12% जीएसटी दुधावर सरकारने लावलेला आहे. मागच्या आठवड्यामध्ये केंद्राची बैठक झाली, निर्मला सीतारामन यांच्या अध्यक्षतेखाली बैठक होऊन 12% दुधावर जीएसटी लावण्याचं काम त्यांनी केलं. 5% तुम्ही शेतकऱ्याला अनुदान देणार, 5 रुपये अनुदान देणार आणि 12% जीएसटी तुम्ही आकारणार. हा जीएसटी हा डायरेक्ट शेतकऱ्यांना, शेतकऱ्यांचा तोटा, शेतकऱ्यांच्या खात्यामधून तो वजा होऊन डायरेक्ट ग्राहकांना त्याचा पुढे फायदा होईल, व्यापाऱ्यांना त्याचा फायदा होईल. हे सगळं धोरण सरकारचं चुकीचं आहे, दिशाभूल करणार आहे, शेतकऱ्यांचं कंबरडं मोडणार आहे. अनेक शेतकरी जवळपास दररोज 3 ते 5 शेतकरी आत्महत्या करत आहेत. शेतीमालाला बाजारभाव मिळत नाही, दुधाला बाजारभाव मिळत नाही. दुधाला गाईंना आपण जो चारा घालतो तो चारा देखील प्रचंड महाग झालेला आहे, सुग्रास महाग झालेला आहे, पेंड महाग झालेले आहे. आणि असं असताना शेतकऱ्याचं, ग्रामीण भागातील शेतकऱ्याचं कंबरडं मोडण्याचं काम या ठिकाणी सरकारने केलेलं आहे. शेतकऱ्यांच्या वतीनं सरकारचा या ठिकाणी जाहीर निषेध करतो आणि पुन्हा एकदा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या शिवसेना परिवाराच्या वतीनं सरकारला इशारा देतो, लवकरात लवकर जर 40 रुपये हमीभाव शेतकऱ्यांना दुधाला दिला नाही तर आम्ही जनावर घेऊन त्या ठिकाणी मंत्रालयाच्या समोर उपोषण करू, आंदोलन करू, अशा प्रकारचा शिवसेनेच्या वतीने या ठिकाणी इशारा देतो. आणि.